नमस्कार, टी ई टीच्या पेपर एक किंवा दोनमधील science विषयाचे काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मानवी रक्ताचे सामान्य पी एच मूल्य असते सात पॉईंट चार. हृदयाचे कार्य मोजण्यासाठी ई सी जी यंत्र वापरतात. रक्तातील घटकांची गणना हिमोसायटोमीटर हे यंत्र करते. मानवी शरीरात लाल रक्तकणिकांची निर्मिती ही अस्थिमज्जेमध्ये होते. रक्तातील सर्वात मोठा रक्तसमूह म्हणजे ए बी समूह. त्यानंतर हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग म्हणजे ॲनिमिया. मानवी कंकालातील म्हणजे आपल्या हाडातील एकूण हाडांची एकूण संख्या आपल्या शरीरातील दोनशे सहा आणि लहान बाळाच्या शरीरातील हाडांची संख्या दोनशे सत्तर ते तीनशे असते. एका नवजात बालकाच्या हृदयात रक्ताचे प्रमाण दोनशे पन्नास मिली असते. सूर्यप्रकाशातील पॅराबैंगनी किरणांपासून संरक्षण करते ते डी जीवनसत्व. आणि वसन क्रियेद्वारे मानवी शरीरात ऑक्सिजन हा वायू प्रवेश करतो, ते आपणास माहीतच आहे. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड म्हणजे स्टेप्स, जे कानामध्ये स्थित असते, ज्याला रकाब या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि सर्वात मोठे हाड असते ते मांडीचे हाड असते, ज्याला फेमर असे म्हणतात. रक्तातील घटकांची संख्या पंचेचाळीस टक्के. मानवी हृदयाचा सामान्य ठोका म्हणजे प्रत्येक मिनिटाला बहात्तर प्रति मिनिट. मानवाच्या रक्तदाबाचे प्रमाण जास्तीत जास्त एकशे वीस आणि कमीत कमी ऐंशी मिमी. मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव त्वचा हा आहे आणि हृदयाच्या कार्यावर नियंत्रण ठेवणारा केंद्र म्हणजे मिडब्रेन.